रात्रीचं उशिरा बाहेर गावाहून आलो पण बाहेरचं खायचं नाहीये, तर अशा वेळेस हा झटपट मेन्यू करून बघा. अगदी दहा ते पंधरा मिनिटात होतो आणि करायला पण अगदी सोपा आहे. चला तर सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजचा अगदी सोपा दहा ते पंधरा मिनिटात होणारा हा मेन्यू करायला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात आधी आपण कुकर लावून घेऊ. तर भाताचा कुकर आपल्याला इथे लावायचा आहे. रात्रीचं जेवण असेल ना तर थोडंसं हलकं फुलकं असतं आणि पटकन पण होतं, चपाती वगैरे करायची आपल्याला गरज पडत नाही. तर मग अशा वेळेस फक्त कुकर लावायचा. त्यासाठी मी इथे या छोट्या ग्लासने दीड ग्लास तांदूळ घेतला, दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतला आणि त्यामध्ये त्याच्या दुप्पट पाणी घालून मीठ घातलं, थोडंसं तेल घालायचं म्हणजे भाताचं जे पाणी आहे ना ते वरती येत नाही. आणि झाकण लावून या कुकरच्या मीडियम गॅसवर तीन शिट्ट्या काढून घेऊ. तीन शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद करायचा आहे. तांदूळ शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि मीडियम गॅसवर शिजवला की छान सॉफ्ट पण भात होतो. आता हा कुकर किंवा राईस आपला शिजतपर्यंत इथे आपण मस्त बेसन करून घेऊ. तर बेसन म्हणा किंवा पिठलं म्हणा, आमच्याकडे याला बेसन म्हणतात, तर मी आता इथे बेसनच म्हणत आहे. तर बेसन करून घेऊ. त्यासाठी थोड्या भाज्या कट करून घेऊ. तर मी इथे तीन ते चार मिरच्या घेतल्या, या मिरच्या तिखट आहे. त्यानंतर लसूण आहे, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर थोडी घेतली आहे आणि हा जो आहे ना, सॉरी ही जी आहे ना ही कैरी आहे. तर आता उन्हाळ्याचे दिवस आहे, तर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये या बेसनामध्ये किंवा या पिठल्यामध्ये तुम्ही कैरी घालून बघा, खूप अप्रतिम लागतं. तर थोडीशी कैरी घेतली आणि मी त्याचे तुकडे करून घेतले. त्यानंतर मिरची कट करून घेऊ. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. जर थोडं तिखट खात असाल तर चार ते पाच मिरच्या घेतल्या तरी चालेल आणि या मिरच्या मी इथे तिखट घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेऊ. त्यानंतर लसूण पण मी थोडासा असा बारीक करून घेतला किंवा तुम्ही ठेचून पण घालू शकता. त्यानंतर एक टोमॅटो घेतलेला आहे मीडियम साईजचा, तो पण असा बारीक चिरून घेऊ. आणि कोथिंबीर पण चिरून घेतलेली आहे. तर या भाज्या चिरायला काय फक्त पाच मिनिटं लागतात आणि एवढ्या पाच मिनिटात, पाच ते सात मिनिटात आपला कुकर पण होतो. कुकर थंड होतपर्यंत भाजी तयार होते. तर आता मी बेसन किंवा पिठलं तयार करून घेणार आहे. त्यासाठी एक कढई घेतली. या कढईमध्ये तीन टेबलस्पून तेल घातलं. तेल मी थोडंसं जास्त घालत आहे, बेसनामध्ये तेल छान लागतं, पण तुम्ही जर कमी घालत असाल एक टेबलस्पून वगैरे घातलं तरीही चालेल. त्यानंतर तेल छान गरम झालं की यामध्ये सगळ्यात आधी लसूण घालू. लसूण थोडासा ब्राऊन होऊ देऊ. त्यानंतर यामध्ये एक चमचा मोहरी घालू. मोहरी चांगली तडतडली, आता आपण यामध्ये जिरे घालू एक चमचा.
जिरे पण चांगलं फुललेलं आहे. आता यामध्ये मिरची आणि कांदा घालू. यामध्ये कढीपत्ता जरूर घालायचा. सुरुवातीला माझ्या लक्षात राहिला नाही, पण माझ्याकडे कढीपत्ता आहे, हा कढीपत्ता नक्की घाला. कढीपत्त्याने बेसनाला खूप छान चव येते. त्यानंतर हे अगदी तीस सेकंद आपण हे परतवून घेऊ. आता टोमॅटो घालू आणि छान एक मिनिटं परतवून घेऊ. टोमॅटो लवकर शिजावा म्हणून मी अगदी अर्धा चमचा यामध्ये मीठ घातलं. सोबतच यामध्ये कैरी पण घालू आणि एक मिनिटं चांगलं हे परतवून घेऊ किंवा टोमॅटो थोडा सॉफ्ट होतपर्यंत परतवून घेऊ. हे शिजतपर्यंत आपण इथे बेसनचा घोळ तयार करून घ्यायचा आहे. या बेसनाला आपल्याला अजिबात भाजायची वगैरे गरज पडत नाही. पिठलं करताना या पद्धतीने हे पिठलं किंवा बेसन करायचं, याची चव थोडीशी वेगळी लागते. त्यानंतर आता मी इथे एका वाटीमध्ये वन फोर्थ कप इतकं बेसन घेतलं किंवा तीन टेबलस्पून बेसन घ्यायचं आहे, तीन ते चार टेबलस्पून. आणि यामध्ये भरपूर पाणी घालून या पद्धतीचं असं बॅटर किंवा अशी स्लरी तयार करून घ्यायची. तर असं एक घोळ तयार करून घ्यायचं आणि इतक्या प्रमाणामध्ये दोन ते तीन जणांचं जेवण आरामात होतं. जेव्हा आपण हे बेसन भिजवतो तर तेव्हा थोडं थोडं पाणी घालून भिजवायचं, म्हणजे याचे लम्स किंवा गडे होणार नाही. तर हे बघा, या पद्धतीने मी छान हे स्मूथ बॅटर असं तयार करून घेतलं. पाणी भरपूर घातलेलं आहे तरी पण अजिबात गडे वगैरे झालेले नाहीये. अगदी स्मूथ बॅटर आपलं तयार झालेलं आहे आणि कुकरच्या शिट्टीचा आवाज पण येत असेल. शेवटची शिट्टी झाली आणि गॅस बंद केला. तोपर्यंत आपल्या भाज्या पण चांगल्या शिजलेल्या आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हळद घालायची आहे. हळद थोडी भरपूर घालायची कारण आपण यामध्ये पाणी भरपूर घालणार आहोत. तर मी अर्धा चमचा इथे हळद घातली. रंग खूप छान येतो आपल्या बेसनला किंवा पिठल्याला. चवीपुरतं मीठ घातलं आणि आता हे एकदा छान मिक्स करू. जे आपण बॅटर तयार करून घेतलं होतं किंवा पिठाचं बेसनाचं जे घोळ तयार करून घेतलं होतं ते यामध्ये घालू. सोबतच मी पाऊण कप अजून पाणी घालत आहे. पाऊण नाही, एक कप पाणी घातलं. या पद्धतीचं अगदी पातळ कन्सिस्टन्सीचं आपलं हे झालं पाहिजे, कारण जसं जसं हे शिजेल तसं तसं आपलं हे जे बेसन आहे ते घट्ट होणार. तर हे बघा, इतपत पातळ मी असं ठेवलेलं आहे. आणि आता याला झाकून पाच ते सात मिनिटं कमी गॅसवर शिजू देऊ. ही रेसिपी जेव्हा मी करत होती ना तेव्हा लाईट गेली होती आणि त्यानंतर आता लाईट आलेली आहे. थोडासा उजेड इथे तुम्हाला जास्त दिसत असेल. तर हे बघा, बेसन किती घट्ट झालेलं आहे. परत आपण याला एक दोन मिनिटं शिजवून घेऊ. बेसन खाताना हे कच्चं नाही लागलं पाहिजे याची आपल्याला खात्री करून घ्यायची आहे. म्हणूनच पाच ते सात मिनिटं आपल्याला इथे शिजायला लागतात. क्वांटिटी जास्त असेल तर जास्त वेळही लागू शकतो, दहा पंधरा मिनिटं, दहा ते बारा मिनिटं तरी लागू शकतात. कारण जोपर्यंत बेसन हे चांगलं शिजणार नाही किंवा असं वरती तेल तुम्हाला इथे दिसत असेल तर तोपर्यंत आपलं हे बेसन शिजलं असं समजायचं नाही. असं तेल सुटलं ना की याचा अर्थ बेसन पण छान भाजलं गेलं आहे, चांगलं शिजलं आहे.
आणि याची चव अशी कच्च्या बेसनासारखी लागणार नाही. तर हे बघा, आपलं हे बेसन तयार झालेलं आहे, अगदी मस्त घट्ट तयार झालेलं आहे. अशीच कन्सिस्टन्सी मला पाहिजे आहे. आणि आता वरून कोथिंबीर घालू, हे परत एकदा छान मिक्स करू आणि आपलं हे पिठलं किंवा बेसन तयार आहे. सोबतच मी दही मिरची तळून घेतलेली आहे, कांदा फोडून घेतलेला आहे, कांदा ठेवायचा राहिला तो नंतर फोडला. आणि असं अप्रतिम जेवण असेल ना तर चार घास जास्तच जातात. आता मी इथे बेसन आणि भाताचा मेन्यू केलेला आहे, कारण रात्री उशीर वगैरे झालेला असतो ना तर तेव्हा आपण हा करू शकतो. पण जर तुम्ही आवडीने हे दुपारी करत असाल तर यासोबत भाकरी करा, ज्वारीची भाकरी यासोबत अप्रतिम लागते, तर एकदा नक्की ट्राय करा. हे बघा, आपला राईस पण छान शिजलेला आहे, अगदी सॉफ्ट झालेला आहे. आणि मी इथे इंद्रायणी राईस घेतलेला आहे. आमच्याकडे इंद्रायणी राईस भरपूर आवडतो, अतिशय आवडतो म्हणजे. तर बेसनसोबत किंवा पिठल्यासोबत हा इंद्रायणी राईस खूप छान लागतो. तर राईस वाढून घेते. त्यानंतर आपलं हे गरमागरम बेसन किंवा पिठलं तुम्ही बघू शकता किती टेम्पटिंग दिसत आहे. हे बघून कोणाला कोणाला तोंडाला पाणी सुटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही कधी हे बेसन करून बघणार आहे हे पण कमेंट करायला विसरू नका. आणि ही जी दही मिरची आहे ना याची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे, तर ती नक्की जाऊन बघा जर बघितली नसाल तर. आणि आजचा हा जो मेन्यू आहे तो तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करायला विसरू नका. अगदी झटपट होतो, दहा ते पंधरा मिनिटात तयार होतो. घाई गडबडीमध्ये कधीतरी घरचं तर खायचं आहे पण व्यवस्थित जेवण करायचं आहे तर या पद्धतीचा मेनू तुम्ही करू शकता. आणि चपाती भाकरी करायची असेल सोबत ते पण करू शकता. तर आजचा हा मेनू कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.